महाराष्ट्र आणि marathi भाषा म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराज, जसं अखिल भारतीय साहित्य संमेलन, मराठीतलं नाटक, तसंच marathi मनाचा, marathi लोकमनाचा एक हळवा कोपरा आहे जो दोन गोष्टींनी व्यापलेला आहे. ते म्हणजे वारी, पंढरपूरची वारी अर्थातच, आणि लोककला जी marathi महाराष्ट्रातली आहे ती तमाशा. आणि या दोन्हीचेही चित्रबद्ध करणारे असे काही क्षण आहेत. हा आपण फोटो बघू शकता, अतिशय सुंदर असा हा फोटो की भक्त पुंडलिकांनी आपल्या आईवडिलांना जी वारी घडवली होती आणि त्यांना कशा प्रकारे त्यांनी नेलेलं होतं, ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा इतका बोलका फोटो आहे. तुम्ही म्हणाल की दिल्लीत हा फोटो कसा आला, तर संदेश भंडारे आहेत ज्यांनी वारी आणि तमाशा या दोन्हीवर अतिशय ज्याला सिद्धहस्त म्हणायचं की लेन्स हस्त म्हणायचं असे फोटोग्राफ्स काढलेले आहेत. त्यांची छायाचित्र, अप्रतिम छायाचित्र आणि ही लोककला जपणारी आणि महाराष्ट्राची पंढरपूरची यात्रा ही चित्रबद्ध करणारे. संदेशजी, अ, तुमचं हे जे प्रदर्शन आहे दिल्लीमध्ये झालेलं आहे, महाराष्ट्राची ही लोककला म्हणजे एक एक फोटो इथला रोमांचित करणार आहे. किती वर्ष तुम्ही हे करताय?
Thank you तुम्ही कौतुक करत्याबद्दल. सरद सारख्या संस्थेने हे जागा उपलब्ध करून दिली म्हणून मला हे करता आलं. मी इथे नम्रपणे सांगतो. मी तुम्हाला माहिती आहे आपण एकत्र प्रवास केला, त्याच्या आधी एक आठ दहा वर्ष मी काम करायला सुरुवात केली होती, पण सकाळमध्ये नंतर आपली भेट झाली तर चाळीस वर्ष मी काम करतोय असं समजू शकतो आपण फोटोग्राफी. मग त्याच्यात काही व्हिडिओ वगैरे केले नंतर आत्ताच्या काळात पण मी करतो. मग वारीचं मात्र मी आम्ही एकमेव पेपर त्या काळात होतो, तुम्हाला आठवतं की तो रेग्युलर रिगल म्हणजे रिलिजियसली ते कव्हर करणार होता, त्यामुळे आम्हाला संधी मिळाली फोटोग्राफर म्हणून आणि वारीला सामोरं गेलो. पण तुम्ही जसा उल्लेख केला तो फोटो मला दोन हजार एक साली मिळाला आहे. कारण आपण वर्तमानपत्रात काम करताना काय होतं की तो आपण तो प्रसंग मिळाला, गर्दी मिळाली की पळतो आणि पेपर द्यायचा, कारण तेव्हा निगेटिव्ह वगैरे होती, घाई गडबड जायला लागायचं. पण यावेळेस म्हटलं की आपण पूर्ण वारी बघायची, म्हणून मी त्या आषाढी एकादशीला पंढरपूरला गे राहिलो होतो आणि सकाळी सगळं ते स्नान वगैरे पुंडलिकान ज्या जागेवरती ते
निरास्नान होतंय
तिथं तिथं हा, आणि ते चंद्रभागेतलं जे आहे ते पुंडलिका समाधीसमोर लोक आपल्या आई वडिलांची सेवा करतात.
चंद्रभागेतलं जे आहे.
तुम्ही ज्याचा उल्लेख केला आणि तिथे चांगला असा फोटो मिळाला. तुम्ही पहा, मगाशी तुम्ही उल्लेख केला पण परत रिपीट करतो याच्यावर, की एकदम कृतार्थ भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसतात आणि ही त्यांची मुलासारखी माणसं त्यांना नाव माखू घालतात. पुंडलिकाने जेव्हा अशी सेवा केली आणि असं कथा सांगतात की विठ्ठल त्यांच्या भेटायला आले तरी पण त्यांनी सांगितलं की मी आईवडिलांना सेवा करतोय आणि ही वीट आहे, त्या विटेवर तू उभा राहा थोडा वेळ, आणि तो अजूनही विटेवर उभा आहे आणि हे मात्र सेवा करतात. तर आपल्या महाराष्ट्रातली माणसं आहेत ते पुंडलिकाला आदर्श मानतात आणि ते आईवडिलांना घेऊन सेवा करतात तिथे. पण ह्या फोटोचं पुढचं वैशिष्ट्य आहे ते मी सांगू.
होय, अर्थातच.
तर त्याच्यामध्ये हा फोटो दोन हजार एक साली काढला आणि दोन हजार सात साली माझं पुस्तक प्रकाशित झालं. त्यावेळेला त्याचं प्रकाशन समारंभ सांगलीमध्ये मी केला आणि नेमकं मला सांगलीमधल्या त्या भैरू गाडेच्या मामांनी मला फोन केला आणि मला सांगितलं तुम्ही येतायत तर मला एक फोटो द्या, माझ्या मामांचा तो फोटो आहे. आणि मग मी त्या तिथे व्याख्यान देत असताना सांगितलं हे कसं महत्त्वाचं आहे तुम्हाला आता सांगितलं. त्या कार्यक्रमात भर प्रेक्षकांसमोर ते म्हणाले की मला बोलायचं आहे आणि ते म्हणाले की तुम्ही सांगितलं सगळं चांगलं आहे, तुम्ही फ्रोझन इमेज असते म्हणजे गोठवलं क्षण वगैरे, पण एक महत्त्व तुम्हाला सांगायला पाहिजे मला वाटतं, ते म्हणजे हे जे आहेत हे त्यांचे नातेवाईक नाही आहेत, हे त्यांच्या दिंडीत देखील नव्हते, त्यांची बोलले पण नाही, हे एकटे स्नान करत होते आणि त्यांना असं वाटलं असेल की हे आपल्या वडिला समान आहे आणि त्यांनी सेवा केली. माझ्या काटात आला अंगावर, म्हणजे अजून सुद्धा येतो ऐकल्यावर. मग मी आपण असं समजतो की वारी परंपरेने पुंडलिकाने आईवडिलांना सेवा केली आणि केली, तर तिथे अशा प्रकारे जर वडील सामान व्यक्तीचं कुणीही स्नान घालत असेल तर किती चांगली गोष्ट आहे, म्हणजे हे एक पुढं गेलं. आणि दुसरं आता मी इतक्या वर्षांनी विचार करतो, बघा आपल्याकडे भेदाभेद भ्रम अमंगळ तुकाराम महाराज म्हणतात आणि तो जो आहे तो जातपात विरहित विचार त्यांनी सांगितलाय. बघा ह्या कुटुंबाला यांना स्पर्श करताना आपल्याकडे बघा विटाळ होणं हजारो वर्ष शब्द वापरलाय, स्पृश्य अस्पृश्यता आत्ताच आपल्याकडे कमी झालेली आहे, पण त्यांना वारीच्या लोकांनी मात्र हे सांगितले भेदाभेद भ्रम अमंगळ. त्यांच्या डोक्यात तसं काय आलं नाही, एक वृद्ध माणूस करतोय त्यांनी स्वतः गेले आहे.
स्वतःहून आनंद घेतलेला आहे.
त्यामुळे वारीचे खरंच पीठ ह्या वारकऱ्यांकडे होतं.
अगदी अगदी. आणि एक वारीची भक्तीची श्रद्धेची खूप भाबडी परंपरा महाराष्ट्रामध्ये, आणि तितकीच जी भाबडी परंपरा म्हणता येईल किंवा ज्या कलेवर, लोककलेवर, खरं म्हणजे तमाशाला आपण केवळ आणि केवळ शृंगार रसाशी जोडतो तसं नाही आहे. महाराष्ट्रातली तमाशाची परंपरा ही पण खूप समृद्ध आहे. म्हणजे तुम्ही पण अनेक वर्ष जातायत, मी स्वतः तिथे विठाभाऊ मांगपासनं नारायणगाव आणि आपल्या ते सगळ्या ठिकाणी जाऊन आपण केलेलं आहे. तर ही तमाशातली जी चित्र आहेत ती पण तुम्ही हे केली तर ते एक वेगळंच जीवन आहे. तर त्या लोककलेबद्दल काय सांगाल?
तुम्ही अगदी बरोबर उल्लेख केला की तमाशा कला ही महाराष्ट्राची अभिमानास्पद कला आहे असं आपल्याला कायम लिख बोललं वगैरे जातं. पण समजा आता हा फोटो तुम्ही बघताय तर हा फोटो आपण तमाशात बघितला, आपल्या मनासमोर ज्याप्रमाणे लोकांनी सांगितले की असा असा मोठा तमाशाला ऑडियन्स असतो, तमाशाचा मोठं स्टेज असतं, पण तुम्ही इथं बघताय फरशीवर चालू आहे तो ऑडियन्स, इतके जवळ मुलं बसलीत, मुलं तमाशात बघत नाहीत असं म्हणतात, त्याला काउंटर करण्याचा अर्थ मुलांना तो खराब वाटत नाही, म्हणजे ह्यांचा तमाशा काहीतरी असा असेल तो मुलांना हर्ट करत नाही, कुटुंब मागं बसलेली आहेत. याचा मला उलगडा हे काम करता करता झाला खरं म्हणजे. आणि आपल्या आणि ज्या प्रकारे तमाशाचं प्रोजेक्शन समाजात केलं जातं त्यातल्या अश्लीलतेबद्दल याच्याबद्दल, पण काही ठिकाणी तमाशा चांगल्या प्रकारे होत असतो. काही वाईट गोष्टी सगळ्या क्षेत्रात येत असंही मानतो, तसे इथे असतील सुद्धा, तो मुद्दा वेगळा. पण त्याचा तुमच्या बोलण्यामध्ये आले ते प्रबोधनाचा वारसा आहे. बघा, हे कुटुंब आहे, मी अगदी सांगतो, मी यांना माझ्याकडे नाव आहे त्या पुस्तकात, हे दोघं नवरा बायको आहेत, यांनी मातृभाषा यांची कानडी आहे, पण मराठीमध्ये बा अण्णाभाऊ साठेचं वगनाट्य ते करतायत. इथं मी सांगतो म्हणून तुम्हाला ऐकायला लागतं, फोटोचा भाग नाही, पण फोटोत हे तर कळतं की यांचं किती क्लोज नातं आहे ऑडियन्सशी.
मी मी स्वतः संदेश ना एक वायगाव म्हणून माझा आजोळ आहे आणि तिथे परंपरा काय माहितीये का की तिथे गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे आपला वर्ष जे सुरू होतं, नवीन नववर्ष जे सुरुवात होते तेव्हा तमाशा होतो.
बरोबर, नवीन सुरू.
आणि तो मी पहिला पाहिला, म्हणजे पहिली तमाशाला, हे लहान मुलांचा उल्लेख झाला म्हणून मला आठवलं, सात वर्षाची होती आणि ते पेट्रोमॅक्स, हा म्हणजे लाईट बीट नाही, पेट्रोमॅक्स.
तुम्हाला तमाशा पाहायला कोणी अडवलं नाही.
बरोबर.
सेम थिंग ह्या मुलांना अजूनही कोणी अडवत नाही. मग तमाशा मुलांनी पाहू नये म्हणजे एकतर मुलांनी पाहायचो नाही असं आपल्या कानावर पडतं, म्हणजे कोणतरी चुकीचं आपल्याला सांगतंय किंवा काही चुकीचं असेल, पण चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ह्यांच्याकरता. आणि माझं हे काम मग सोपंच होतं ना, पण फक्त निवडायचं काम करतो.
बरोबर.
आणि अगदी चांगली आठवण सांगितली बघा.
तर हा हा सगळा जो बाज आहे ना, हा तुम्ही बघा, हा हे हे छायाचित्र बघा तुम्ही की तमाशामध्ये पण वगनाट्य आहे, संगीत बारी आहे, लावणी आहे आणि आपल्या सगळ्या लावण्यांचे अर्थ जर आपण बघितले तर ते खूप त्याला वेगळा अर्थ पण आहे, वेगळा आध्यात्मिक अर्थ पण आहे.
हा, म्हणजे आध्यात्मिक आहे, त्याच्यामध्ये पॉलिटिकल सटायर आहे, त्याच्यामध्ये असमानतेवर भाष्य आहे आणि काहीतरी चांगलं देतात.
हो, अगदी अगदी.
ते बघा, त्यांनी कुणी चोरी करा, कुणी दारू प्या, नैतिकतेचा त्याला एक वचक आहे. अनेक सिनेमात आता नवीन तुम्ही बघतो की हिंदी पॉप्युलर सिनेमामध्ये सुद्धा बँक लुटायचं एक ग्लोरिफिकेशन बघायला मिळतं त्यांच्या कौशल्याचं. असं कधीच ज्या तमाशा कलावंत लोक शिव्या घालतात, पण त्यांनी कधीही असंच नाटकामध्ये त्यांनी कधी चांगल्या गोष्टींचाच लोकांसमोर सादर केला. माझा हा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही पाहिला असेल.
तर या लोककलांचं दर्शन तुम्हाला अनेक छायाचित्रांमधून घडतंय. महाराष्ट्राच्या संस्कृतीशी ज्यांची नाळ जोडली गेलेली आहे अशी वारी असो पंढरपूरची किंवा हा तमाशा असो, या सगळे संदेश भंडारे अनेक वर्ष त्यामध्ये काम करतायत आणि त्यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन हे इथे खास आकर्षण ठरलेलं आहे. लोक येत आहेत, तरुण लोक येत आहेत, कुतूहलाने ते बघतायत. दिल्लीतला हा एकंदर जो सोहळा आहे तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचे अनेक पैलू इथे बृहन महाराष्ट्रातून आलेल्या मंडळींना, अमराठी मंडळींना दाखवणारे असे आहेत. कॅमेरामन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, दिल्ली.